बातमी आहे उपमुख्यमंत्री अजित पवारांसंदर्भात. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या नावे निनावी पत्र समाज माध्यमात चांगलंच व्हायरल झालं. हे निनावी पत्र राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून तक्रार दाखल करण्यात आलेली आहे या निनावी पत्राविरोधात. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या नावे निनावी पत्र, आता राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी हे निनावी पत्र ज्यांनी समाज माध्यमात व्हायरल केलं त्या अज्ञातांविरोधात तक्रार दाखल केली आहे. बातमी आहे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या संदर्भात. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या नावे एक निनावी पत्र गेल्या काही दिवसांमध्ये समाज माध्यमात व्हायरल झालं. आता राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी तक्रार दाखल केलेली आहे याविरोधात. तर या संपूर्ण प्रकरणासंदर्भात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर यांनी, पाहुयात.
लोकसभेच्या निवडणुकीपासून उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या नावाने निनावी पत्र व्हायरल सातत्याने होत आहे आणि या संदर्भात या निनावी पत्राच्या अनुषंगाने राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याकडून आज बारामती शहर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. आपल्या बरोबर कार्यकर्ते आहेत. अ, तुम्ही काय सांगाल, आज बारामती शहर पोलीस स्टेशनला आलेला आहात, तुम्ही एक तक्रार दिली, काय नेमकी समस्या आहे?
तर ती एक निनावी पत्र फिरते, तर तो कोण आहे आम्हाला तर वाटत नाही की तो राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे, कारण आमचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आज आहेत ना, ती लहानापासून तो थोरा मोठ्यापर्यंत जी काही त्यांची अडचणी असतील ते दादांपर्यंत पोहोचवतात. हा कोणीतरी आहे की निनावी पत्र लिहिणारा, तो मला नाही वाटत की तो आमचा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे.
गेले तीस पस्तीस वर्ष बारामतीकर अजितदादांना चांगलं ओळखतात की लहानात लहान कार्यकर्ता असलं तरी दादा त्याला भेटतात, त्याचं ऐकून घेतात. जर त्यांच्या मनामध्ये काय असेल तर त्यांनी दादांशी बोलावं. ते अशा पद्धतीने जे पत्र लिहिलं जातं याच्या मागचा हेतू वेगळा आहे. त्याच्यामुळे आम्ही बारामती शहर पोलीस स्टेशनला विनंती केली आहे की तुम्ही याच्या मागचा सूत्रधार आणि जे कोणी हे पत्र लिहिले ते शोधून काढावं आणि त्याच्यावरती उचित कारवाई करावी.
उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या नावाने अनेक लोकसभेपासून निनावी पत्र व्हायरल होत आहेत आणि यामुळे दादांची बदनामी होती. अशा पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या माध्यमातून आज शहर काँग्रेसच्या पोलीस स्टेशनला एक तक्रार दाखल करण्यात आलेली आहे आणि लवकरात लवकर पोलिसांनी देखील त्या निनावी पत्र व्हायरल करण्याचा शोध घ्यावा अशी मागणी देखील राष्ट्रवादी कार्यकर्त्यांकडून करण्यात आली आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, बारामती.